नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. दैनिक लोकमत या वृत्तपत्रामध्ये जात पडताळणीविषयी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, एक महत्त्वाची बातमी त्या ठिकाणी दिलेली आहे. नेमकी बातमी काय आहे, विद्यार्थ्यांना त्यामध्ये काय सूचना बार्टीने केल्या आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दहा एप्रिल दोन हजार पंचवीसची ती बातमी आहे. बातमीचं जे टायटल आहे ते अशा प्रकारे आहे, प्रवेश हवाय तर जात पडताळणी आवश्यक. म्हणजेच NEET U G दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कोर्सेसला पुढे जाऊन ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना जात पडताळणी करणं आवश्यक आहे. आणि ॲडमिशनसाठी जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच जात पडताळणी झाल्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी असं म्हणतो, ते विद्यार्थ्यांना कॉलेजला सादर करावं लागतं. जात वैधता किंवा कास्ट व्हॅलिडिटी शिवाय विद्यार्थ्यांना त्या कॅटेगरीचं बेनिफिट त्या ठिकाणी घेता येणार नाही. आता हे पात्र विद्यार्थी जे आहेत, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात, विशेषतः ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी वगळता बाकी कॅटेगरीतले जे विद्यार्थी आहेत त्यांना कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि जे विद्यार्थी ओ बी सीमध्ये येतात, एस बी सीमध्ये येतात, व्ही जे एन टी प्रवर्गामध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना non creamy layer, S C B सीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा नॉन क्रिमिलेयर लागतं, एस सी एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. परंतु ओपन आणि ई डब्ल्यू एस प्रवर्ग वगळता बाकी इतर कॅटेगरीतले जे संपूर्ण विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी सादर करणं बंधनकारक आहे. सी ई टी सेलचा ॲडमिशन फॉर्म भरतानाही तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं. तुम्हाला प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान एखाद्या राऊंडमध्ये एखाद्या कोर्सेसला, मग तो एम बी बी एस असेल, बी एम एस असेल, बी डी एस असेल, बी एच एम एस असेल, बी यू एम एस असेल किंवा फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस असेल, एखाद्या राऊंडमधून तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं आणि कॉलेजला ॲडमिशनला तुम्ही जात असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा विद्यार्थ्यांना सादर करणं बंधनकारक आहे. तर विद्यार्थ्यांना या बातमीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बार्टी प्रशासनाने काही सूचना केलेल्या आहेत की विद्यार्थ्यांनी जात वैधता प्रमाणपत्रासाठी लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे. त्याची एक मुदत ठरवून दिलेली आहे. पात्र विद्यार्थ्यांनी येत्या तीस एप्रिलपर्यंत अर्ज करावा किंवा पात्र विद्यार्थ्यांना येत्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करता येणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांची कास्ट व्हॅलिडिटी काढायची राहिली असेल अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. आता असे काही विद्यार्थी आहेत जे रिपीटर आहेत किंवा काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी आपली कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अगोदरच काढलेलं आहे, त्यांना पुन्हा काढण्याची आवश्यकता आहे का? तर त्यांना पुन्हा काढण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांची कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढायचं राहून गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपलं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करावं असं बार्टी प्रशासनानं सांगितलेलं आहे, असं या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. या बातमीची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या ॲडमिशनपर्यंत हवे असतील तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. NEET U G दोन हजार पंचवीसच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा Address दिलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.